डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक विस्तारीकरण भवनची जागा राज्याचे उपमुख्यमंत्री तथा महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाचे मंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी हिवाळी अधिवेशन या ठिकाणी समितीच्या पदाधिकारी पदाधिकाऱ्यांना बोलवून जागा देण्याची घोषणा केलेली आहे. त्यांच्या समवेत विधान परिषद उपसभापती नीलमताई गोरे होत्या, समितीचे शैलेंद्र मोरे, नीताताई अडसुळे, बबन अडसूळ, दीपकांना गायकवाड, नितीन कांबळे, आलोक भिंगारदेवे, आशुतोष भोसले, अनुराधा बनसोडे, सिद्धार्थ ओवाळ, जीवन घोंगडे, आकाश वाघमारे, मंदाताई गायकवाड, सुजाता नायकवडी या असंख्य कार्यकर्ते आम्ही आलो होतो. आणि ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक विस्तारीकरण भवन चारशे पाच मंगळवार पेठ मालधक्का चौक पुणे या ठिकाणी जे सांस्कृतिक विस्तारीकरण भवन होणार आहे त्या जागेमध्ये बौद्धगयेवरून आणणारा जे बोधिवृक्ष आहे त्या बोधिवृक्षाची त्या ठिकाणी आपण लावणार आहोत. आणि त्या लावताना त्या बोधिवृक्षाला ऐतिहासिक अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या भूमीमध्ये तथागत भगवान बुद्धांचे विचार स्वीकारले, धर्मांतर केले, तथागत भगवान बुद्धांना स्वीकारलं, त्या भूमीतून आम्ही माती घेऊन चाललेलो आहोत. आणि त्या बोधिवृक्षाला ऐतिहासिक दीक्षाभूमीतली माती आणि त्याला लागणारं पाणी आम्ही सर्वजण महाड येथल्या चवदार तळ्याचं आणून त्या ठिकाणी ऐतिहासिक बौद्ध वृक्ष लावून येणाऱ्या नवीन पिढीला प्रेरणा देण्याचं काम करणार आहोत. यासाठी या ठिकाणी आम्ही सर्वजण माती घेऊन चाललेलो आहोत आणि ही माती येणाऱ्या काळात नवीन पिढीला प्रेरणा देणार आहे हे या ठिकाणी सांगतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.